हॅलो मुलांनो, आज आपण एक Mind Game खेळणार आहोत.
हॅलो.
तयार आहेत तुम्ही आजच्या Mind Game साठी?
हो.
चला पाहूया आजचा Mind Game काय आहे. काय आहे इथे इक्वेशन लिहिलेलं?
पाच अधिक पाच बरोबर पाच.
काय आहे?
पाच
पाच अधिक पाच बरोबर पाच. आता तुम्हाला काय करायचं आहे? यातल्या किती स्टिक हलवायच्या आहेत? चार. किती स्टिक हलवायच्या आहेत? चार. आणि चार स्टिक हलवून हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. रेडी आहे? आता काय करणार आहे आदिती? आदिती रेडी आहे? विचार करायचा आहे आदिती, का कुठल्या स्टिक हलवता येतील, विचारपूर्वक करा. एक एक स्टिक हलवलेली आहे.
हे वरती हो का?
हो, तुझी मर्जी. नाही नाही नाही, तसं नाही, पूर्ण नाही हलवायचंय. दोन स्टिक हलवलेल्या आहेत. चार स्टिक हलवायच्या आहेत. दोन स्टिक हलवलेल्या आहेस तू. तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि चार स्टिक हलवलेल्या आहेत. काय झालं मग हे? हे दहा झाले का आदिती? हे इक्वेशन बरोबर होतंय का? नाही. आता ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? सूरज कुठल्या चार स्टिक हलवायच्या आहेत बघा. एक स्टिक हलवलेली आहे सूरजने. तीन स्टिक हलवायच्या राहिलेल्या आहेत सूरज. दुसरी स्टिक हलवलेली आहे सूरजने. तिसरी स्टिक आणि आता चौथी स्टिक हलवलेली आहे. ओके, सहा वजा पाच बरोबर हा उलटा एक झाला बाळा, आणि ही एक स्टिक शिल्लक राहिली आहे ना पण, आ बरोबर होईल का हे इक्वेशन? नाही. आता ट्राय करणार आहे आदित्य. आदित्य रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे.
दोन स्टिक हलवलेले आहेत, तीन स्टिक हलवलेले आहेत, चार स्टिक हलवलेले आहेत, परंतु हा कुठलाच पूर्ण नंबर तयार नाही झाला आदित्य, बरोबर आहे? हम्म इक्वेश आता ट्राय करणार आहे मान्या. मान्या रेडी आहे? हम्म चार स्टिक हलवायच्या आहेत मान्या. एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक, दोन स्टिक हलवलेले आहेत. आपल्याला चार स्टिक हलवायच्या आहेत. चार स्टिक हलवलेले आहेत. मान्याने एक उचलून इथे ठेवली, इथली उचलून तिथे ठेवली आणि इक्वेशन बरोबर झालेलं आहे. पाच वजा पाच बरोबर शून्य. Okay, very nice. मान्यासाठी जोरात टाळ्या. क्षमाला मान्याने केलेल्या पद्धतीपेक्षा वेगळ्या पद्धतीने करता येणार आहे, त्यामुळे आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? हम्म एक स्टिक हलवलेली आहे, दोन स्टिक हलवलेले आहेत, तीन स्टिक हलवलेले आहेत आणि चार स्टिक हलवलेले आहेत. ओके, व्हेरी नाईस, मस्त. बघा, क्षमाने चार स्टिक हलवून बरोबर केलेलं आहे. नऊ वजा पाच बरोबर चार. क्षमासाठी जोरात टाळ्या. व्हेरी नाईस क्षमा. नऊ वजा पाच बरोबर चार. चार स्टिक हलवून हे इक्वेशन बरोबर झालेलं आहे. क्षमाने तर छानच सोडवलेलं आहे. याही पेक्षा अजून एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे समीकरण सोडवता येणार आहे. तर पाहूया चार स्टिक हलवून मी तुम्हाला सांगते अजून एका वेगळ्या पद्धतीने कसं सोडवता येणार आहे.
एक स्टिक मी इथून घेतलेली आहे, इथे ठेवली आहे. एक स्टिक इथून घेतलेली आहे, इथे ठेवलेली आहे. इथून एक स्टिक तिसरी उचललेली आहे, ती इथे ठेवली आहे. आणि एक स्टिक इथून उचललेली आहे, ती इथे ठेवलेली आहे. चार अधिक चार बरोबर आठ. बरोबर आहे?